आदर्श सार्वजनिक वाचनालय मोहाडी येथे डॉक्टर एस आर रंगनाथन जयंती साजरी करण्यात आली. गोरेगाव तालुक्यातील मोहाडी येथील अ दर्जाप्राप्त ग्रंथालय आदर्श सार्वजनिक वाचनालय येथे दिनांक बारा ऑगस्ट रोजी ग्रंथालय शास्त्रांचे जनक डॉक्टर एस आर रंगनाथन यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष संस्थेचे अध्यक्ष मदनलाल बघेले, तर प्रमुख पाहुणे म्हणून मोहाडी ग्रामपंचायतचे सरपंच नरेंद्रकुमार चौरागडे, तंटामुक्त गाव समितीचे अध्यक्ष लिखीराम बघेले, उपसरपंच मोहनलाल पटले, संस्थेचे उपाध्यक्ष जे जे पटले, सदस्य Hiralal Mahajan, Kamlesh Patle, Pramanand Tirele, Y F Patle, D R Chauragade, सचिव सुभाष चौरागडे, चंद्रकुमार चौरागडे, माजी उपसरपंच श्रीराम पारधी, सेवानिवृत्त शिक्षक R F Pardhi sir, Shivram Mohankar, Hiraman Patle, Padmakar Mahajan आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी सरपंच नरेंद्रकुमार चौरागडे यांनी सांगितले की ग्रंथालय शास्त्राला एक वैज्ञानिक आणि पदवी पद्धतशीर स्वरूप देण्याचे श्रेय डॉक्टर एस आर रंगनाथन यांना जाते. ते भारतातील ग्रंथालय शास्त्रांचे जनक मानले जाते. डॉक्टर एस आर रंगनाथन यांचा जन्म बारा ऑगस्ट अठराशे ब्याण्णव रोजी तामिळनाडू प्रांतातील तंजावर जिल्ह्यातील सियाली या गावातील सुशिक्षित आणि सुसंस्कृत दाम्पत्य श्री रामामुतम अय्यर आणि सीतालक्ष्मी यांच्या पोटी झाले. असे महान विभूतीचे जन्मदिवस ग्रंथपाल दिवस म्हणून साजरा केला जातो. वाचन संस्कृती जोपासण्यासाठी प्रत्येक विद्यार्थ्याने आणि नागरिकांनी जास्तीत जास्त वाचन करणे काळाची गरज आहे, असे प्रतिपादन केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक आणि संचालन सचिव सुभाष चौरागडे यांनी केले, तर आभार प्रदर्शन आशा चेचाने, निशांत बिसेन यांनी मानले. यावेळी गावातील नागरिक आणि वाचक मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते.